महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेब इथं उपस्थित राहिल्याबद्दल मी देवकाते परिवारातर्फे पाटील साहेब तुमचं सहर्ष स्वागत करतो. तसेच जिल्हा परिषद सदस्य अंकिताताई पाटील हे देखील इथं उपस्थित राहिल्याबद्दल देवकाते परिवारातर्फे अंकिताताई तुमचं देखील आम्ही सहर्ष स्वागत करतो. महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेब इथं उपस्थित राहिल्याबद्दल मी देवकाते परिवारातर्फे पाटील साहेब तुमचं सहर्ष स्वागत करतो. तसेच जिल्हा परिषद सदस्य अंकिताताई पाटील हे देखील इथं उपस्थित राहिल्याबद्दल देवकाते परिवारातर्फे अंकिताताई तुमचं देखील आम्ही सहर्ष स्वागत करतो. हॅलो.
या ठिकाणी बावडा विनंती करतो की आपण अ, पायलला शुभाशीर्वाद द्या.
दृष्टीने आनंदाचा क्षण आहे, कारण पायल देवकाते यांनी अतिशय आपल्या गुणवत्तेवर आज ती महाराष्ट्र शासनाच्या सर्व्हिसमध्ये तिची निवड झालेली आहे. आपण सर्वजण एकदा टाळ्या वाजवून तिचं मनापासून अभिनंदन करावं. तिला आमच्या सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा आहेत. काम चांगलं कर, तुला भविष्य चांगलं आहे आणि आमच्याकडून जे पाहिजे ते सहकार्य आम्ही निश्चितपणानं तुला देऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा तिला पुढच्या सगळ्या वाटचालीस मी आणि अंकित आमच्या दोघांच्या वतीनं, आमच्या कुटुंबियाच्या वतीनं आणि खास करून इंदापूर तालुक्यातल्या सगळ्या जनतेच्या वतीनं तुला खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. तुझं मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.